नमस्कार, मी गणेश वराडकर. गेले बरेच दिवस आपण सर्व गोष्टी पाहत होतो प्रसारमाध्यमातनं आणि ही घटना जी घडलेली आहे घाटकोपरची, ही तर अगदी आमच्या 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर घडलेली घटना आहे. आणि या घटनेचं मतितार्थ एकच आपण एक घेऊ शकतोय की <clears throat> वेळ आला होता का आणला गेला? कारण का आपण म्हणतो ना की वेळ आली की माणूस दगावतो, पण ही वेळ आली होती का आणली गेली होती? म्हणजे ही आणली गेलेलीच होती एक प्रकारची. म्हणजे जो कोणी भावेश भिंडे आहे, हा जो इसम आहे, हा जो व्यक्ती आहे, या व्यक्तीने सर्वात मोठी घोड चूक ही या ठिकाणी केलेली आहे. आता हा भावेश भिंडे कोण हे आपण पुढे बोलूच, परंतु सर्वप्रथम ही जी घटना घडली, ह्या घटनेमध्ये जे कोणी मृत झाले त्यांना माझ्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि जे कोणी जखमी झाले ते लवकरात लवकर बरे व्हावेत ही देवाचरणी प्रार्थना. तर आपण वेळ न दवडता आता ह्या विषयाकडे, किती महत्त्वपूर्ण घटना आहे ही जी घडलेली आहे, ही बेजबाबदारीपणाची, म्हणजे हा बेजबाबदारीचा एक घाणेरडा प्रकारच आहे. कारण ह्यामध्ये एखाद्या घरातल्या व्यक्तीचा, कमवत्या व्यक्तीचा, एखाद्या घरातल्या व्यक्तीचा कोणाचा तरी नवरा, कोणाचा तरी मुलगा, आणि ह्यात मी असं काही म्हणणार नाही, ह्यात हिंदू होते, मुस्लिम होते, यात सर्व जाती धर्माची आमची लोकं होती. त्यामुळे आपण ही घटना जी घडली, या घटनेचा जो मूळ सूत्रधार, ज्याच्यामुळे ही घटना घडली, ज्याच्या बोलतात ना हव्यासापोटी ही घटना घडली, हा भावेश भिंडे हा मूळचा राहणारा, जरी त्याचा ॲड्रेस जो मुलुंडचा दिला आहे, तरी जी काही मला माहिती गुगल किंवा ह्या आता यूट्यूब चॅनलच्या विविध माध्यमातून चॅनलवरून मिळाली, त्याच्यातनं जे काही ऐकलं हे धक्कादायक आहे की ज्या होर्डिंगची परमिशन नसताना हाईटची जी परमिशन दिली होती, त्या परमिशनच्या पण विरुद्ध जाऊन असे त्याने 21 त्याच्यावरती याच्या आधीही केसेस आहेत. मग त्याच्यावरती केसेस असताना त्याने लावलेल्या होर्डिंगसाठी जो काही परवाना त्याने अवैधरित्या मिळवला किंवा ज्या प्रकारे त्याने जी ती होर्डिंग लावली होती, माझं एकच प्रशासनाला म्हणणं आहे की अशा लोकांवरती कारवाई ही लगेच झालीच पाहिजे होती. म्हणजे ही घटना घडायच्या आधीची गोष्ट बोलतोय. जर ही त्याच्यावरती कारवाई आधी झाली असती तर ही घटना घडली नसती. परंतु जी घटना घडली आहे ती तर भयंकर आहे आणि भयावह आहे. तर भावेश भिडे ह्या व्यक्तीकडनं माझी प्रशासनाला, केंद्र सरकार, राज्य सरकारला एकच विनंती आहे आता एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजी फडणवीसना, त्याचबरोबर अजित पवार साहेबांना, या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आपण लवकरात लवकर या गोष्टीची शहानिशा लावावी. कारण आपण कुठल्याही प्रकारची जात धर्म हे न बाळगता जी घटना घडली आहे त्यात जो कोणी आरोपी आहे त्याच्यावरती लवकरात लवकर त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. परंतु माझी एक विनंती आहे, मी काही वेळापूर्वी काही स्टेटमेंट काही माझ्या आपल्या मुस्लिम भगिनींचे पण ऐकले, मुस्लिम बहिणींचे, त्यात हिंदूही होते, त्यात मी म्हटलं ना सर्व जाती धर्माची लोकं, त्यात असं ऐकण्यात आलं की सरकारने जे मृत झाले त्यांना 5 लाखाची जी काही रक्कम देऊ करणार आहेत, परंतु त्या घरातला एक भाऊ गेला आहे, एक मुलगा गेला आहे, एक बहीण गेली आहे, जे कोणी एका ज्या ज्या घरातनं जी व्यक्ती मृत झालेली आहेत, त्याचबरोबर काही लोकांचे हात पाय ह्याच्यामध्ये निकामी झाले, ज्याच्यामुळे आज त्यांच्या घरामध्ये जर तो व्यक्ती कमवता असेल तर त्याच्यावरती उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे माझी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला एक विनंती आहे, हा जो कोणी भिंडे आहे याची जी काही संपत्ती आहे ती संपत्तीला सील करून ती संपत्ती ह्या गरजू लोकांची, म्हणजे जास्तीत जास्त ह्या लोकांना त्याच्यातनं रक्कम त्यांच्या फॅमिलीला देता येईल. कारण सरकारने जी काही 5 लाखाची रक्कम देणार त्यात त्यांचं काय आयुष्य निघणार नाही. जर एखादी व्यक्ती खरोखर त्या घरामध्ये ती व्यक्ती कमवती एकुलती एक असेल तर ह्या भिडेसारख्या व्यक्तीमुळे आज अशी आपण आकडा जो 14 ते 20चा आकडा जो आता ऐकलाय हा तर मृतांचा झाला, आणि जे कोणी याच्यामध्ये ज्यांचे हात पाय जो कोणी निकामा झाला असेल त्यांचा जो काही प्रॉब्लेम आज त्यांची रोजंदारी जर त्या व्यक्ती एका घरातल्या एका व्यक्तीवर असेल आणि त्याच्या घरावरती जर ह्या अशा व्यक्तीच्या म्हणजे बेजबाबदारपणामुळे त्यांच्यावरती जर अशी परिस्थिती येणार असेल तर त्याच्या संपत्तीची जी काही सील केलेली अमाऊंट असेल त्याचा मोबदला ह्या व्यक्तींना मिळालाच पाहिजे. आणि माझी सन्मान्य राजसाहेब ठाकरे जींना देखील एक नम्र विनंती आहे की साहेब, या गोष्टींकडे प्रकर्षाने आता कुठेतरी अशा गोष्टींना या अशा व्यक्तींवरती कठोर कारवाई होणं खूप गरजेचं आहे. आणि इथून पुढे भविष्यात अशा घटना न घडण्यासाठी या अशा होर्डिंग्सवरती कुठेतरी बंदी आणणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला एक नम्रतेची विनंती आहे की आपण आता ह्या गोष्टींकडे खरोखर जराही म्हणतात ना की एक नियमावली जी आपली नियमावली आहे त्याप्रमाणे जर आपण ह्याच्या अशा गोष्टींवरती कार्यवाही कराल तर अशा ज्या घटना आहेत त्याचा घटनाक्रम हा कमी होईल आणि कोण ह्याच्या पुढे हिंमत करणारच नाही. कारण अशा लोकांच्या सरळ सील करून त्यांची जी काही रक्कम आहे, त्यांनी जे काही कमवलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींवरती सील करून अशी ज्या लोकांना अशा प्रकारचा त्रास झालेला आहे त्यांच्यामध्ये ती देण्यात यावी, ही माझी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला नम्रतेची विनंती आहे. त्याचप्रमाणे <coughs> मला जमल्यास मला अजून एक विनंती आहे की मी त्या दिवशी जी घटना झाली त्याच्यानंतर ट्रेनचे प्रॉब्लेम झाले लोकांना, तर त्यानंतर मी ज्या प्रकारे आपलं मेट्रोची जी काही कामं चालू आहेत संपूर्ण आपल्या राज्यामध्ये जिथे कुठे, त्यातला मी फक्त त्या दिवशी टिळकनगर ते मी घाटकोपर हा जो काय प्रवास चालत केला, कारण का रिक्षाही मिळत नव्हती, काहीच मिळत नव्हतं. पण <clears throat> अशा वेळेत जशी ही घटना घडली तशी मेट्रोच्या <clears throat> कामामुळे घडू नये, कारण मला जमलं तर मी ह्या व्हिडिओतच त्या क्लिप्स मी तुम्हाला टाकणार आहे. त्याच्यामध्ये अशी घटना आहे की काम सुरू आहे, पण आता पावसाळा आला की हळूहळू कामाची गती कमी होणार, म्हणजे 2-4 महिने पुढे मागे काम होणार, सुरू पूर्णपणे पूर्ण व्हायला. पण परंतु आताच्या घडीलाच त्या काँक्रिटीकरणामध्ये कुठे अधेमध्ये खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे खालून त्या फ्लायओव्हरच्या खाली बऱ्याच गाड्या जातात, लोक जा ये करतात. कधी एखाद्याच्या डोक्यात कुठे दगड पडला, म्हणजे त्यातनं एखादा तुकडा जरी पडला तरी तो माणूस जागेवर दगवेल. एखाद्या गाडीवर पडला तर ती गाडी पलटी होऊ शकते, तिच्या मागोमाग ज्या काही गाड्या येतील त्या पलटी होऊ शकतात. <coughs> त्यामुळे केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला एक नम्रतेची विनंती आहे, ज्याप्रमाणे आपण होर्डिंग्सकडे आता लक्ष देणार आहोत त्याचप्रमाणे ह्या मेट्रोची जी काही आपली कामं चालू आहेत त्याच्या जिथे जिथे ही कामं सुरू आहेत त्या ठिकाणी देखील काही गोष्टींची काळजी घेणं हे प्रचंड गरजेचं आहे. मी या व्हिडिओमध्येच मी प्रयत्न करणार आहे तो व्हिडिओ ॲड करून तुम्हाला ती परिस्थिती दाखवण्याचा. आणि माझी नम्रतेची विनंती आहे पुन्हा एकदा राज्य सरकारला, केंद्र सरकारला की कारण आजचा हा जवळजवळ चौथा दिवस आहे, आजही त्या परिसरात काही लोक आजही काढत आहेत, मिळत आहेत. कालच्या दिवशी काही 3 व्यक्ती मृत व्यक्ती मिळालेल्या आहेत असं मला आता मगाशीच कळालेलं आहे. त्यामुळे अजून तो काही प्रकार आणि तिथे आता प्रचंड म्हणजे ऑब्व्हियसली या घटनेला आता 3-4 दिवस झालेत, तर तिकडे त्या प्रेतांच्या ह्याच्यामुळे तिथे थोडीशी दुर्गंधी पसरायला पण सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही घटना ज्या व्यक्तीमुळे घडलेली आहे त्याला तर प्रचंड मोठी शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला लवकरात लवकर त्याच्यावरती कार्यवाही व्हायलाच पाहिजे. कारण का हा त्या फॅमिलीतल्या लोकांचा देखील रोष आहे आणि ह्या जो कोणी हा भिडे व्यक्ती आहे, कारण ह्याच्यावरती मी तुम्हाला पुन्हा एकदा एक जाता जाता सांगतो की ह्याच्यावरती 21 गुन्हे ऑलरेडी दाखल आहेत ह्याच गोष्टी अभावी, की ह्याने होर्डिंग्स ज्या काही लावल्या त्या होर्डिंग्सच्या त्याला जे लिमिटेशन्स आहेत त्याचे लिमिटेशन्स पार करून त्याने ह्या होर्डिंगचं प्रकरणं केलेली आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल आहेत. बस आता अशा प्रकारच्या घटना कुठेच घडू नयेत. आणि बाबांनो, आपल्या आजूबाजूला आताचं सध्याचं वातावरण, कारण सगळीकडे सगळ्यांनीच काळजी घ्या, कारण आपण सांगू शकत नाही, पण ही जी घटना घडलेली आहे ही नैसर्गिक नसून अनैसर्गिकरित्या घडवलेलीच आहे. कारण ह्यात पर्टिक्युलर असा काय आपण म्हणता येणार नाही, पण ज्याने ही कृती केली त्याला जो वाव मिळाला त्याला त्या व्यक्तीला ठेचणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याबरोबर जे कोणी या गोष्टीला परवाना जो मिळाला आहे त्या गोष्टीवर देखील कार्यवाही होणं खूप गरजेचं आहे. सो तुर्तास मी आता आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
काय गांडे बघ इथे इथे बेकार आहे, डेंजर आहे. हे बघा, हे कसं पडलंय बघा. इथून वरतून खाली काही पडू शकतं. हे काय काय काम बंद आहे मेट्रोचं, काय परिस्थिती काय?